आज दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मी विभागीय आयुक्त कार्यालयातील पुरवठा शाखा येथे कार्यालयात आलेलो असताना मला सकाळी दहा वाजून चार मिनिटांनी मी इथं आलो असताना येथे संबंधित शाखेत कोणतेही कर्मचारी व अधिकारी उपस्थित नव्हते. त्या त्या संदर्भात मी माननीय रमेश बेंडे सरांना मोबाईलद्वारे, टेक्स्ट मेसेजद्वारे सांगितलं होतं. पण त्यानंतर दहा वाजून दहा मिनिटांनी संबंधित क कार्यालयाचे कर्मचारी व अधिकारी हजर राहिले. त्यांना मी माझ्या असलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने व दप्तर काही कायद्याच्या अनुषंगाने मी त्यांना माहिती विचारली होती. पण त्यांनी वरिष्ठ अधिकारी उपलब्ध नाहीत आणि आम्ही त्याबद्दल को कोणतीही तुम्हाला माहिती देत नाही असं सांगून मला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अंशी संबंधित अधिकाऱ्यांच्यावर शासन नियमाप्रमाणे कठोर कारवाई करण्यात यावी आणि माझ्या जे दप्तर दिरंगाई कायद्याचे जे कायद्याच्या अनुषंगाने जे अर्ज आहेत किंवा माहिती अधिकाऱ्याचे अर्ज आहेत ते संबंधित अधिकारी त्यांच्या भ्रष्टाचारातील सामील अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी वारंवार वेळोवेळी गेले अठरा ते एकोणीस महिने झाले मी त्यांच्याकडे पाठपुरावा करत असताना ते अशा ह्याच्या विरोधात टाळाटाळ करत आहे आणि अशा शासन निर निर निर्णयानुसार कोणतेही शासन निर्णय ते पाळत नाहीत आणि अशा प न पाळलेले शासन निर्णय न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर आम्ही आमच्या टॅक्समधनं किंवा आमच्या कर रूपातून किंवा आमच्या शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहातून जे बचत करून जे शासनाला आम्ही टॅक्स रूपात जे पैसे भरतो आहे ते अशा पैशातून शासन अशा अधिकाऱ्यांना मोफत पगार देऊन पोसत आहे का ह्या ह्याबद्दल आम्हाला शंका व्यक्त होत आहे. तर अशा अधिकाऱ्यांच्यावर संबंधित मंत्री महोदय माननीय छगन भुजबळ साहेब, त्यांचे पी ए साहेब आणि महसूल विभागाचे चंद्रकांत बावनकुळे साहेब महसूल मंत्री साहेब आणि त्यांचे पी ए साहेब आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, जर सातारा जिल्ह्यातील पाच पाच मंत्री असून देखील सातारा जिल्ह्यातील नागरिकांना जर असा नाहक त्रास क सहन करावा लागत असेल तर आणि हेळसांड कर होत असेल तर अशा अधिकाऱ्यांच्यावर आपण कोणती कारवाई करणार त्याबद्दल मला माहिती द्यावी ही आपणास नम्र विनंती राहील. धन्यवाद.